नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांना जर सोडले नसते तर जेलमध्ये जावे लागले असते, असे धक्कादायक विधान शिंदे गटातील एका नेत्याने केले आहेत. त्यामुळे मुंबई शिवसेनेत एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत काही महिन्यापूर्वी प्रवेश केलेले जोगेश्वरी पूर्वचे आमदार आणि आता उत्तर पश्चिम मुंबईमधून लोकसभा निवडणूक लढवत असलेल्या रवींद्र वायकर यांनी एक खळबळजनक खुलासा केला आहे. महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार रवींद्र वायकर म्हणाले की त्यांना खोट्या प्रकरणात अडकवण्यात आले होते. त्यामुळे एकतर तुरुंगात जाणे किंवा पक्ष बदलणे असे दोनच पर्याय त्यांच्यासमोर होते. शिवसेना फुटल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे खासदार, आमदार आणि पदाधिकारी राहिले होते, त्यापैकी रवींद्र वायकर हे एक होते. पुढे मार्च महिन्यात वायकर यांनी अचानकपणे ठाकरेंची साथ सोडली होती. ठाकरेंच्या शिवसेनेत असताना रवींद्र वायकर यांच्यावर सत्ताधारी पक्षातील नेत्याकडून विविध आरोप करण्यात येत होते. त्या प्रकरणी वायकर यांची ईडी चौकशी झाली होती. त्यामुळे वायकर यांनी उद्धव ठाकरे यांना सोडले. जर उद्धव ठाकरेंना सोडले नसते तर तुरुंगात जावे लागले असते, असे बोलून उद्धव ठाकरेंना सोडणं ही अत्यंत दुःखदायक गोष्ट असल्याचं देखील रवींद्र वायकर यांनी खंत व्यक्त केली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.